नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत कार्यरत असलेली अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची निवासी शाळा अस्तित्वात आहे. या शाळेत विद्यार्थ्यांना निकृष्ट जेवण मिळत असल्यामुळे काही पालकांनी याबाबत जेवण पुरवठा करणारा गुत्तेदार रविराज भोकरे याला जाब विचारला असता त्याने टाळाटाळीची उत्तरे दिल्याचे पालकांकडून सांगितले जात आहे. विद्यार्थ्यांना जेवण पुरवठा करणारा सदरील गुत्तेदार जेवणाबद्दल तक्रार करणाऱ्या विद्यार्थ्यांना बंदूक व तलवारीचा धाक दाखवून मुलांमध्ये दहशत निर्माण करीत असल्याचे खळबळजनक वृत्त समोर आले आहे. आमच्या maymauli news चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी श्री बालाजी हनुमते यांनी याबाबतचा घटनास्थळावरून घेतलेला सत्य आणि माहितीचा वृत्तांत आता आपण पाहूया.
मी बालाजी हनुमंत, न्यूज चॅनल.
कार्यक्रमाचे नमस्कार, मी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी. मी आज सामाजिक न्याय विभागच्या शासकीय मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात आलेला आहे. इथे जो कॉन्ट्रॅक्टर आहे, तो मेस चालणारा, तोच कॉन्ट्रॅक्टर ह्या शाळेमध्ये, ह्या वसतिगृहात मुलांना मेनू बराबर आम्हाला देत नाही म्हणल्या कारणाने तो तुम्ही तुमच्या घरी खातोत का, तुम्ही गुन्हानं खालास तर ठीक आहे, त्यांनी तलवार आणि बंदुकीचा धाक दाखवून त्यांना मारलेला आहे. त्याच्यानंतर आपण मधले थोडेसे दृश्य पाहूया. नमस्कार.
स्वतःच्या पायावर जर पुढे शिक्षणाला गेले तर राहण्याची सोय व्हावं या उद्देशाने ते टाकलेलं आहे.
आणि तुम्ही नव्हता कुठं बसले होते पोरं सगळे सकाळच्या टायमध्ये आलो होतो. तर म्हणलं भोकरे साहेब म्हणलं हे लेकरांची तक्रार आहे, लेकरांना तुम्ही व्यवस्थित जेवायला देत नाही आणि व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करा, लेकरं दहशतीखाली आहेत, लेकरं भूत आहेत, असं जमत नाही. कोणता की आणा कोंडा हा मी खाऊन टाकतो, हे काय बोलताय म्हणलं लेकराला, आणा कोणा आणा कोणा.
हम्म, कधी सांगितलं त्यावेळी?
हॅलो, इथं सांगितलं, इथं बैठक इथं सगळं तुमचे सर होते त्यावेळेस, तुम्ही हे होता त्या टाइम तिथपासून सांगतो मी त्याला.
हॅलो, हा हॅलो, एक दहा मिनिटात कॉल बॅक करतो तुम्हाला.
नाही एवढं मस्ती लावलं माणूस कसं जमत सर आपल्याला? तर माझी एकट्याची इच्छा आहे का सर? ठीक आहे, माझ्या लेकराला मारलं म्हणून मी आता बाकीच्या पद्धतीने करतो मी ते तर.
त्याला त्याला कोणत्याही पद्धतीने ठेवायचंच नाही.
हा, पालकांना सगळ्यांना काय ते मान्य आहे का?
कोणत्याही पद्धतीने त्याला इथं ठेवायचंच नाही बस.
आता मला ऐकण्यात आलं
काल पण त्यांच्या माणसाकडे विद्यार्थ्यांचे नंबर मागत होता, नावं मागत होता त्याच्या माणसाकडे.
हा
मी समोरच होतो.
हम्म
हा बोल, फोनवर फोनवर त्यांचे पोरं आहेत.
हा हा इथं करतो फोन त्या ठिकाणी झापलं त्याला. हम्म
येऊ नाही.
एवढं एवढा अतिरेक नसतो. काल सुद्धा पोलीस गाडी असताना, तेवढे प्रेसचे लोक असताना, तुमचा स्टॉप असताना त्यांना किती जोरात बोलायला लागला, तुम्ही बाजूला थांबलो तेवढं. मग ज्यावेळेस मी गरज त्यावेळेस काय करू लागला मग बघितलं तुम्ही सगळ्यांनी, पोरांनी पण बघितलं काय करत होती. म्हणून एवढ्या लोकांसमोर मला काय अधिक करता आलं नाही. तुमचं आहे तुमचं पण माणूस माणसाला लई भारी राहते. हा अहो कसं एकदाच जगायचं एकदाच मारायचं, काय बार बार जन्म यायचं का? त्यानं असा कोणता लागून गेला. तुमचं सुद्धा ऐकत नाही म्हणजे आम्हाला म्हणायचे की तुमच्याकडून आम्हाला पत्रक दिलं की मिटलंच तुमचं काम.
सकाळी आम्हाला अंडे अंडे बिंडे नाश्ता राहते, तर दोन दिवसाचे अंडे राहिले होते. आम्ही दोन दिवसाचे अंडे मागल्या तर आम्हाला देना गेलेत अंडे. आणि आमच्या घरचे ऐपत आले तर या काय म्हणतात त्याला घरी घरी भेटणार काय म्हणून. आणि दुपारचे आम्ही मटण मापून द्या म्हणा म्हणल्या ना म्हणल्या ना तुम्ही देना जा काय करता म्हणले.
सांगा रे, दुसरे एक जण सांगा.
डबल मी आलो म्हणले, आले आले की मध्ये सरळ गेले तर मध्ये जाऊन पळी बिळी घेतले तर पोराच्या अंगावर मारा आले तर मग पो मारा आले तर पोरं बीर धिंगाणा बिंगाणा केले तर त्याच्या संग दोन बांध दोन माणसं आले, तीन दोन तीन माणसं आले आणि ते बालीवाला माणूस आले तर आले आणि मग बंदूक बंदुकाना जा तुम्हाला दाखवता थांबा असं तसं म्हणले. शिवा बिवा केले, शिवा शिवीगाळ केले बघ.
या गोष्टीवर सगळे सहमत आहोत बरं.
दहावीचे दहावीचे कोण होते त्याला बोलवा, त्यांच्या मायला घेतो असं तसं शिवा दिले ते.
दहावीचे कोण कोण हा त्याला बोलवा. त्याच्यावर दहावीच्या पोरावर शिवा शिवीगाळ केले.
आमच्या घरचे ऐपत काढायला तुम्हाला असं भेटणार असं होईना.
घरी असं भेटते का तुम्हाला असं म्हणला?
तुम्ही काही मागितल्यास नावं विचारायलेत आमचे आणि घरी फोन लावून धमकी द्यायलेत.
आणि तुमच्या घरचे हे संस्कार दिले का शाळेचे हे संस्कार
हा,
घरचे संस्कार
दिले
घरचे संस्कार काढायचे
काढायचे, शाळेचे संस्कार काढायचे. सरला धमकी द्याय, गाडीत गोळ्या घालतो म्हणून असं तसं धमक्या द्यायला.
तर धमक्या झाले नाही दिले तर
रेकॉर्डिंग सुद्धा आहे सर, आज दुपारची पण आहे.
आज वेळेवर एका वेळेस जेवण भेटणार नाही. दर रविवारी उशीर आलाय. एकला बाराला बेल स्वीटची वाजायची, एकला आवाज आली आणि एकला मटण खायचं माणूस तीनला मटण खायला. आम्ही पाच वाजेपर्यंत आमचं हेच आलंय, जेवण होण्याचं नाही.
आज अकरा वाजता नाश्ता केला आज.
पुरा चपात्या वेळेवर नाही तर चपात्या कमी पडतात, दर रविवारी पडतात, पडतात की नाही? दर रविवारी पडतात. आम्हाला ते ठेकेदार नकारायचा तर आम्हाला काढायचं आहे त्याला.
काढायचंच आहे त्याला.
नाही त्याला
ठेकेदाराला ठेवायचे नाही.
त्याला काढून टाकायचा आहे.
जर त्याला राहिला तर उद्या शाळा भरणार नाही.
आणि उद्या त्यानं जर राहिला त्याचा आम्ही नाश्ता करणार आहे. त्यांना आमच्या ऐपत काला दुसरा ठेकेदार आहोत, त्यांना नवीन नाश्ता बनव तरच खाता, नसता उद्या आम्ही नाश्ता करणार, शाळा भरू देणार.
शाळा.